सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कशा आहेत? आज आपण बनणार आहे भरलेले वांगं. इथं मी शेंगदाणे घेतलेत, लसूण, कोथिंबीर, आलं आणि खोबरं आणि इथं वांगी चिरून पाण्यात घालून ठेवलेले आहे. हे वाटण करून घेते. तर तेल थोडंसं घालून घेतले आणि वांगी फ्राय करून घेते. कढईत तेल घालून घेतलेलं आहे. आता जिरे मोहरीची फोडणी घालते. हे तडतडलं की मी वाटण करून घेतलेलं घालणार आहे. वाटण चांगलं परतलं की लाल तिखट घातले, हळद आणि आपले बेसिक मसाले घालून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटायला लागले, चवीनुसार मीठ घालून घेते. वांगी घालते, चांगलं असं परतून घ्यायचं आणि गरम पाणी घालायचं कधी भाजीला, तर अगदी बेस्ट लागते. एक 10-15 मिनिटात मस्त अशी वांगी शिजतात.